Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जुन्नर विधानसभा अनेक कारणांनी चर्चेत राहिली. त्यातच नगर कल्याण महामार्गावर आणे येथे भरारी पथकाने आज दुपारी नाकाबंदी सुरू असताना प्रेशर कुकर घेऊन येणारा ट्रक ताब्यात घेतला. त्यामध्ये 1361 कुकर आढळले. या पार्श्वभूमीवर आता आचारसंहिता कक्ष अलर्ट मोडवर आल्याचे दिसून येत असून पुढील तपास केला जात आहे. आणे येथे भरारी पथकाला प्रेशर कुकर घेऊन येणारा ट्रक मिळून आला. त्याची बिल्टी चेक केली असता ट्रक लातूर येथून राहुरी तालुक्यात माल पोच करण्यासाठी जाणार होता. मात्र ट्रक राहुरीकडे न जाता जुन्नर तालुक्यात आल्याने तर्कवितर्क लढवले जात आहेत. याची सखोल चौकशी होईल का? सखोल चौकशी करून चौकशीचे धागेदोरे याच्या मुख्य सूत्रधारापर्यंत जातील का? असे अनेक सवाल तालुक्यात उपस्थित होऊ लागले आहेत. ट्रक आळेफाटा पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर पोलिसांच्या चौकशीत 1361 कुकर आळेफाटा येथे काही लोकांना दिले जाणार होते असे चालकाने कबुली दिली. Bureau report, AB news network, Alephata.